नमस्कार, Reshu's Crafty Lifeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाजारातून जेव्हा आपण लिंबू आणतो तेव्हा ते एकदम मस्त असे फ्रेश म्हणजेच ताजे असतात, पण काही दिवसांनी ते लिंबू खराब व्हायला चालू होतात. तर असं होऊ नये म्हणून काय करायचं, म्हणजे एखादा कागद घ्यायचा आणि त्यामध्ये हा लिंबू ठेवून अशा पद्धतीने याला गुंडाळायचा आहे आणि त्यानंतर हा लिंबू असाच एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचा. असा ठेवलेला लिंबू 15 दिवस ते 3 आठवडे किंवा महिनाभर सुद्धा अगदी छान राहतो. यावरती कसले हे डाग पडत नाहीत, म्हणजे लिंबू खराब होत नाहीत, अगदी छान राहतो. आता जर आपल्याला असा लिंबू कागदामध्ये ठेवायचा नसेल तर काय करायचं, खोबरेल तेल किंवा जेवणात वापरतो ते तेल हे या लिंबूला लावायचं आणि त्यानंतर हा लिंबू एखाद्या बाटलीमध्ये किंवा डब्यामध्ये ठेवून द्यायचा. आता यानंतर लिंबू कापताना आपण नेहमी काय करतो, दोन भाग करतो आणि मग त्याचे अजून कमी हवा असेल तर पुन्हा त्याचे अजून भाग करतो. पण काय होतं की अशाने लिंबू खराब होतो, त्यामुळे पाहिजे तेवढाच लिंबू कापून घ्यायचा. तर हे पहा, आता मला पाव भाग हवा आहे तर मी अशा पद्धतीने कट केला. अशामुळे काय होतं, हा लिंबू वापरला जातो आणि जो उरलेला लिंबू आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित राहतो. जर याचे तुकडे तुकडे केले तर लिंबू व्यवस्थित राहत नाही. आता हा जो उरलेला लिंबू आहे तो अगदी आहे तसा म्हणजे एकदम फ्रेश कसा ठेवायचा हे पाहूया. तर काय करायचं, वापरलेली जी साल आहे ती यावरती ठेवायची आणि यानंतर एक टूथपिक यामध्ये अशी प्रेस करायची. तर बघू शकता हे छान असं जॉईन झालेलं आहे आणि हा लिंबू अगदी आहे असा फ्रेश राहतो. जर आता आपल्याला ही टूथपिक वापरायची नसेल तर काय करायचं, हे काढायचं आणि त्यानंतर एक फॉईल पेपर घ्यायचा. जेव्हा आपण कधी ऑर्डर करतो त्यावेळेला एक फॉईल पेपरमध्ये आपल्याला पॅकिंग मिळतं, तर ह्या फॉईल आजपासून टाकायचा नाही. तर फॉईल पेपरचे खूप सारे उपयोग आहेत आपल्याला. तर आता एक उपयोग पाहूया. यामध्ये असा लिंबू ठेवायचा आणि हा फॉईल पेपर जो आहे तो या लिंबूला कव्हर करायचा आणि हा लिंबू असाच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. अगदी हा लिंबूसुद्धा खूप दिवस आहे असा फ्रेश राहतो, जरासुद्धा खराब होत नाही. तर ही सुद्धा ट्रिक तुम्हाला आवडली का, मला आवर्जून सांगा. आता यानंतर कधी कधी आपल्या हाताला खूप वास येत असतो, म्हणजे आपण काहीतरी काम करतो आणि त्याचा वास आपल्या हाताला लागतो आणि हा वास जाता जात नाही. तर अशा वेळेला काय करायचं, लिंबूचा रस किंवा लिंबूची जी साल असते ती अशा पद्धतीने आपल्या हातावरती चोळून घ्यायची. म्हणूनच तर पहा, हॉटेलमध्ये जेवल्यानंतर लिंबू आणि पाणी देतात हात धुण्यासाठी, कारण हात एकदम क्लीन होतात, शिवाय हाताला वास सुद्धा राहत नाही. तर हे पहा, एकदम क्लीन झालेले आहेत. आता हात आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात.
तरी ते बघू शकताय, हात एकदम स्वच्छ दिसतायत, शिवाय हाताची दुर्गंधी जाऊन लिंबाचा एक सुगंध या हाताला येतो. आता एखाद्या भांड्यामध्ये आपण नॉनव्हेज केलं किंवा नॉनव्हेज ठेवलं, विशेषतः अंड्याचे पदार्थ केले की भांड्यांना खूप वास येतो. तर अशा वेळेला काय करायचं, या भांड्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकायचा किंवा लिंबाची साल अशा पद्धतीने घेऊन सालीने हे भांडं पूर्ण घासून घ्यायचं किंवा लिंबाचा रस पहा अशा पद्धतीने या भांड्याला लावून घ्यायचा आणि त्यानंतर मग हे भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे घासून स्वच्छ धुवून घ्यायचं. यामुळे या भांड्याला अजिबात वास राहत नाही. तर मी हे भांडं धुवून आणलेलं आहे, वास तर गेलाच आहे, शिवाय भांडं एकदम चकाकत आहे. आता यानंतर चॉपिंग पॅड, तर कांदा वगैरे आपण या चॉपिंग पॅडवर चिरत असतो, वेगवेगळ्या भाज्या चिरत असतो आणि या चॉपिंग पॅडला एक प्रकारचा वास येतो. तर अशा वेळेला काय करायचं, लिंबाचा रस किंवा लिंबाची साल अशा पद्धतीने या चॉपिंग पॅडला थोडीशी चोळायची आहे, म्हणजे घासायची आहे. तर हे पहा, लिंबाची साल मी पूर्णपणे या चॉपिंग पॅडला घासलेली आहे. या चॉपिंग पॅडचा खरंच खूप वास येत होता, कारण कांदा वगैरे चिरल्यामुळे तर तो खूपच वास येतो. तर अशा पद्धतीने पूर्ण चॉपिंग पॅडला लिंबाचा रस किंवा ही लिंबाची साल घासायची आहे आणि यानंतर हा चॉपिंग पॅड स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर मी आता स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे, अजिबात यामधून दुर्गंधी येत नाही. तर ज्या वेळेला लिंबू वापरून साल टाकायची असेल तर त्याआधी नक्कीच चॉपिंग पॅड त्याने घासून घ्यायचा आणि मगच टाकायची. यामुळे काय होतं, चॉपिंग पॅडला दुर्गंधी येणार नाही आणि नेहमी स्वच्छ राहील. आता यानंतर पहा लायटर. तर लायटर आपण कधी धुतो का, तर अजिबात नाही. लायटर घेतानाच सांगतात पाण्यापासून लांब ठेवा, मगच लायटर जास्त दिवस टिकेल. तर मग हा लायटर स्वच्छ कसा करायचा, कारण जेवण करताना बऱ्याच वेळा या लायटरला हात लागतो आणि ते बघू शकताय हा लायटर तर खूपच रापलेला आहे, खूप चिकट आणि चिवट डाग यावर पडलेले आहेत. तर अशा वेळेला काय करायचं, तर हे पहा, असा लिंबूची साल घ्यायची आणि या लायटरवरती घासायची. बघून घ्या, लायटर खूपच माझा घाण झालेला आहे, कारण याला पाण्याने धुणं पॉसिबल नव्हतं. त्यामुळे ही एक ट्रिक छान मिळालेली आहे जी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर लायटर अशा पद्धतीने खूपच घाण झाला असेल, म्हणजे खूपच चिकट चिवट डाग जर यावरती पडले असतील तर काय करायचं, ही लिंबाची साल अशा पद्धतीने यावरची चोळून घ्यायची आणि थोडा वेळ हा लायटर असाच बाजूला ठेवायचा आणि परत पुन्हा ती साल पुन्हा यावरती घासायची. आणि यानंतर आता बघू शकताय जितकं होईल तितकं लायटरनी मी हे घासलेलं आहे.
कारण खूपच तो घाण झालेला होता. तर जितकं पॉसिबल आहे तितकं मी क्लीन केलेलं आहे. आता यानंतर काय करायचं, एक कापड घ्यायचं आणि हा लायटर अगदी पुसून काढायचा. तर हे पहा किती छान निघालेला आहे ना. सुरुवातीला तुम्ही लायटर अगदी बघितला असाल तर खूपच घाण झाला होता आणि आता मात्र लायटर इतका क्लीन झालेला आहे. शिवाय याला लिंबाचा सुगंधसुद्धा येतो. तर हे पहा, झाला ना एकदम क्लीन, अगदी छानच निघालेला आहे, एकदम चकाकत आहे. सुरुवातीला चिकट चिवट डागांनी पूर्ण माखलेला होता आणि आता मात्र एकदम चकाकत आहे, नवीन असल्यासारखा, हो ना. आता मी इथे तुम्हाला गॅसला लावून दाखवते लायटर आपला चालतो का. तर हे पहा, अजिबात त्याला काही होत नाही. एकतर तो स्वच्छ होतो आणि व्यवस्थित चालतो सुद्धा. पाण्याने धुतला असता तर तो कधीच बंद पडला असता. तर कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.